अमित शहांविरोधात पाटणे फाट्यावर मोर्चा. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या अपमानास्पद वक्तव्य, परभणी येथे झालेल्या संविधान अवमान आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधात पाटणे फाटा येथे शाहू फुले आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी निषेध मोर्चा काढला. गृहमंत्री शहा यांनी जाणीवपूर्वक केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेत अपमान केला. हे देशाविघातक वक्तव्य असून त्याचा निषेध केला. तसेच परभणी जिल्ह्यात झालेल्या संविधान अवमान आणि त्यात भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची झालेली हत्या दुःखदायक आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी बुधवारी बहुजन समाजातील कार्यकर्त्यांकडून निदर्शने करण्यात आली. गृहमंत्री शहा यांचा राजीनामा घ्यावा, सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय द्यावा अशा मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना देण्यात आले. यावेळी प्रकाश नाग, ग. रा. कांबळे, एकनाथ कांबळे, संघर्ष प्रज्ञावंत, संदीप भोगन, अंकुश कांबळे, पंडित कांबळे, काशीनाथ कांबळे, रोहन कांबळे, सचिन कांबळे यासह कार्यकर्ते उपस्थित होते.